पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेश आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं केलं उद्घाटन. रशिया भागीदार देश म्हणून सहभागी. भारत येत्या दशकांसाठी मजबूत पाया घालत असून त्यासाठी आत्मनिर्भर भारत हा मंत्र असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली प्रगती या तंत्रज्ञान आधारित व्यासपीठाची बैठक. 15 राज्यांमधल्या 8 महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचा घेतला आढावा. मध्यम पल्ल्याच्या अग्नी प्राईम या क्षेपणास्त्राची रेल्वे आधारित मोबाईल लॉन्चर प्रणालीद्वारे यशस्वी चाचणी. ही क्षमता बाळगणाऱ्या निवडक देशांमध्ये भारताचा समावेश. सागरी वाहतूक आणि व्यवसाय क्षेत्रात आमूलाग्र सुधारणांसाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं 70,000 कोटी रुपयांच्या विशेष पॅकेजला दिली मंजुरी. वैद्यकीय शिक्षणासाठीच्या जागा वाढवण्याचा प्रस्तावही मंजूर. शेतकऱ्यांना सरसकट वाढीव मदत करणार. तातडीनं पंचनामे पूर्ण करून धनादेश थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार. मुख्यमंत्र्यांची लातूर इथे घोषणा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड जिल्ह्यात चौसाळा परिसरात पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचा घेतला आढावा. लेह लडाखमधल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर नायब राज्यपाल कविंदर गुप्ता यांचं शांततेचं आवाहन. हिंसाचाराला सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक जबाबदार असल्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा ठपका. आणि आशिया क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशला नमवून भारत अंतिम फेरीत दाखल. अभिषेक शर्मा सामनावीर.